सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. हिंदुस्थानाचे दैवत राजे शिवछत्रपती यांना सुद्धा माझा मानाचा मुजरा. स्वराज्याचं धाकलं धनी राजे संभाजी यांना सुद्धा माझा मानाचा मुजरा. आणि आम्हा लेकीबाळींसाठी ज्यांनी शिक्षणाचे दारे उघडे करून दिले अशा सावित्रीबाई फुले यांना सुद्धा माझा मानाचा मुजरा. मंचावरील सर्व पाहुणे आणि इथे जमलेले थोर मोठे व्यक्तिमत्व, माझ्या बहिणी, माझ्या आया, मावशा, लहान लेकरं, तुम्हाला सुद्धा या जिजाऊंच्या लेकीचा सस्नेह जय जिजाऊ. मी स्नेहा सचिन कोकण्या पाटील. मी एक आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. माझा प्रवास शेतकरी कुटुंब ते आंतरराष्ट्रीय खेळाडू. एका खेळाडूचं आणि एका सैनिकाचं स्वप्न असतं आपला शेवट तिरंग्यामध्ये व्हावा. माझा खेळ जो आहे, जो बॉडी बिल्डिंग, त्याच्यातला सेकंड पार्ट आहे बॉडी फिटनेस. त्याच्यासाठी मी माझ्या नाशिक जिल्ह्याचं, माझ्या महाराष्ट्राचं, माझ्या भारताचं प्रतिनिधित्व करणारी मी पहिली भारतीय. जागतिक पातळीवर जाऊन पाठीवरती तिरंगा आणि राष्ट्रगीत वाजवणारी मी पहिली स्नेहा सचिन कोकणे पाटील. हा खेळ खेळत असताना, म्हणजे माझा हा खेळ जो आहे तो टू पीस मध्ये असतो, बिकनी, स्विमिंग कॉस्ट्युम. हा जेव्हा कॉस्ट्युम घालून माझे जेव्हा फोटो व्हायरल व्हायचे तेव्हा हा समाज, माझे नातेवाईक अनेक मान अपमान टीका इथपर्यंत सोसत मी आलेली आहे. पण त्यांना हे सौभाग्य माहित नाहीये की पाठीवरती तिरंगा आणि राष्ट्रगीत चालू असलेलं काय असतं, कारण त्यांना हा खेळच माहिती नाही. ज्या वेळेस आपली निंदा होती, टीका